आज हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. अकोला शहरात सायंकाळी पाच वाजता ढग दाटून आले आणि विजांच्या कडकडाटासह सुसाट वारे वाहू लागले. यानंतर अकोला जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. गुढीपाडव्याचा सण असल्याने बहुतांश नागरिक घराबाहेर होते. अचानक पावसाचे आगमन झाल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज विदर्भात गारपीट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. अवकाळी पाऊस आणि गारपिटीने शेतकऱ्यांना मोठा फटका बसला असून फळबागांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पूर्व विदर्भापासून कोमोरिन तसेच कर्नाटक आणि अंतर्गत तामिळनाडूपर्यंत सध्या हवामानाचे कुंड पसरले आहे. त्यामुळे सध्या विदर्भासह राज्यात आग्नेय दिशेने बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वारे येत आहेत. अशात रविवारपासून अरबी समुद्रावरूनही राज्यात बाष्पयुक्त वारे येण्याचा अंदाज आहे. या वाऱ्यांच्या संयोगातून गारपीट पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीचा प्रचार आजपासूनच खऱ्या अर्थाने सुरू झाला असून पक्षाचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी आपला कल ग्रामीण भागाकडे वळवला होता. लोकसभा निवडणुकीसाठी आता मोजकेच दिवस शिल्लक राहिल्याने आजचा दिवस प्रचारासाठी खंडित होतो की काय अशी भीती सर्व उमेदवारांना वाटत आहे. एकीकडे नागरिक उन्हाच्या झळांनी हैराण झाले असताना अकोला जिल्ह्यात मात्र पावसाने हजेरी लावली आहे. अकोला शहर तसेच जिल्ह्यातील इतर भागात पावसाने हजेरी लावली आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाच्या सरी बरसल्याने परिसरात आल्हाददायक वातावरण आहे. या अवकाळी पावसामुळे उकाड्याने हैराण झालेल्या अकोलेकरांना दिलासा मिळाला आहे.